दर मंगळवारी कृषी उत्पन्न बाजार समिती फलटण येथे कांद्याचे बाजार भरत असून लिलाव होत असतो. या निलावासाठी बाहेरचे पण व्यापारी येत असतात, पण येथील स्थानिक व्यापाऱ्यांनी बाहेरच्या व्यापाऱ्यांना बोलू न देता कांद्याचा दर पाडण्याचा प्रयत्न केला. तसे केले असता शेतकरी आणि शेतकरी संघटना तसेच शेतकरी नेते शंभूराज खलाटे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते धनंजय महामुलकर, शरद नाळे, अजिंक्य कदम आणि कांदा घेऊन आलेले तालुक्यातील शेतकरी आक्रमक होऊन योग्य रास्त भाव मिळावा अशी मागणी करून फेरनिलाव करण्यासाठी भाग पाडले. याबाबत शंभूराज खलाटे यांनी मागणी केली की तालुक्यातील शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी आणि शेतकरी संघटना यांच्या समवेत बैठकीचे आयोजन करावे. यावर बोलताना फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव शंकर सोनवलकर यांनी लवकरच बैठक आयोजित करून याबाबत योग्य विचार करण्यात येईल असे सांगितले.
चला पुढे, चला पुढे शेठ. बेचाळीस आहे, एक्केचाळीस आहे.
हा, एक हजार पन्नास पंच्याहत्तर अकराशे अकराशे एकावन्न पंच्याहत्तर. काय करायचं शरद? अकरा पंच्याहत्तर गेले.
कुठे गेले?
मग आता मी काय करू? मग आम्ही काय सांगत होतो? आता काय मी काय अरे व्यापारी आता कुठे आहे? आहे का? मग हे असं होतं. मग पहिलं तर राहू दे, ऐका माझं.
तो तो माल पिकवतो, घाम गाळतो, ते सगळं विकायला तुमच्या जबाबदारीवर तुमच्या विश्वास ठेवून देतो. तुम्ही तालुक्यातले व्यापारी तालुक्यातले, तुम्ही व्यापाऱ्यांचा फायदा, तुम्ही आपल्या शेतकऱ्यांचा फायदा करायचा का बाहेरच्या व्यापाऱ्यांचा करायचा? हा
ऐका, शेतकऱ्यांचाच फायदा होणार संस्था.
हा.
तुम्ही शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे तालुक्यातल्या.
मग दरच तुम्ही देत नाही ना.
शंभर टक्के शेतकऱ्यांची
नऊशे रुपयाने फायदा कसा होईल शेतकऱ्यांचा?
ऐका, आज विषय काय झालाय?
तेराशे चौदाशेच्या वर जायचंच नाही.
असं नाही जमणार ना, असं नाही जमणार.
खलाट साहेब ऐका,
एक लक्षात ठेवा.
एक मिनिट ऐका, मुद्दा सुरुवात काय आहे ते सांगा मयूर शेठ.
हा हा
लायसन बद्दल काही विषय नाहीये, बोलायला सांगितलंय नाही, आपण बोलणार आहे.
बर बर,
निलावला काय असेल ते.
थांबा थांबा, ऐका, आज काय झालं
नाही नाही, आमचं मत काय आहे?
आणि ऐकून तर आणि ऐकून घ्या.
सांगतो तुम्हाला.
हा,
बाहेरच्याच व्यापारी जसे क्वालिटी आहे तसे दर निघणार आहे, त्यात काही कोणी खाऊ चव असं काही संबंध नाहीये.
पुण्याचे व्यापारी हा
एक लक्षात ठेवा, सगळ्यात महत्वाचं.
कोणाचं एक मिनिट ऐकून घ्या, कोणाचाही मतभेद काही तसला नाहीये.
नाही नाही ऐका, सगळ्यात त्याच्या पुढचं सांगतो. शर्ट नसला जगल, मोबाईल नसला जगल, चप्पल नसला जगल, अन्न नसलं ना माणूस जगणार नाही.
कोण जगणार नाही, नाही जगणार, नाही जगणार.
शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. आमच्यावर फक्त काय
आणि तुम्ही सगळे शेतकरीच आहे.
आम्ही पण शेतकरी आहे, आम्ही पण शेतकरी आहे,
झालंय, आमच्या शेतकऱ्याची अवस्था बघा. शेतकरी कुठे गेला आपलं? पोटन पाट कधी एक झाली कळलं नाही, कष्ट करून कष्ट करून.
आम्ही बी आम्ही बी शेत आम्ही बी शेतकरी आहेत, काय अडचण नाही, तसली काय अडचण नाही.
नाही ना, तुमच्या चेहऱ्यावर शेतकरी वाटत नाही.
आहे शेतकरी, गोरा असला थोडी झालं की शेतकरी नाही.
गोरा गोमटा चेहरा मस्त पैकी आहे, चमचमीत दिसताय तुम्ही. त्यामुळं आमची विनंती आहे सगळ्या व्यापारी बांधवांना की फलटण बाजार समितीत चांगला दर कसा आपल्याला देता येईल अशी आमची विनंती आहे.
आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सहकार्य करा.
तुम्ही सगळे जवळचे आहात आमच्या, तुमचा विश्वास आहे शेतकऱ्यांचा, म्हणूनच तुमच्याकडे आम्ही येतोय, बरोबर.
हॅलो,
फक्त शेतकऱ्याच्या मालाला जास्तीचा दर देण्याकरता आपण सर्व फलटण मार्केट कमिटीतील व्यापाऱ्यांनी प्रयत्न करावेत आणि तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आपण न्याय द्यावा अशी आमच्या सगळ्या संघटनांची आणि शेतकऱ्यांची मागणी आहे.
शेतकरी एकजुटीचा
शेतकरी एकजुटीचा,
आणि तुम्ही पण व्यापाऱ्याने सगळ्या फलटण तालुक्यात शेतकऱ्यांना सहकार्य करा.
आता
आजचा विषय काय आहे तुम्हाला सांगतो.
आता निलेश तुम्ही तुम्ही बोला आता, आता बोला.
आज विषय काय झाला, गेले सात आठ वर्षे मयूर शेठ आपल्याकडे खरेदीला आहेत, पर त्यांना लायसन नाही.
बर बर हम्म हम्म
तर मार्केट कमिटीच्या वतीने आज त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही कुणाच्या तरी अंडर माल घ्या.
बर
आज लायसन यांचं आहे तर ह्यांच्या अंडर तुम्ही माल घेऊ शकता, तुम्ही नेला बोलू शकता,
माल घेऊ शकतो.
हम्म हम्म हम्म
पण तुमच्या नावावर नाही, ह्यांच्या नावावर.
बरोबर आहे का? प्रोटोकॉल.
हा निर्णय आहे. शेतकऱ्यांचा गैरसमज आज काय झालाय की मयूरला खरेदी करून देत नाहीत, पण असं काही नाही. मयूरला खरेदी करायला अधिकार पूर्णपणे आहेत.
नाही नाही, आता निलाव चालताना त्यांना बोलता आलं नाही.
विषय नाही नाही नाही
आहे, इथं या तुम्ही, पुढे या.
निलाव चालताना यांना बोलता आलेले नाही.
हा थांबा, आलाय बोलता का नाही तुम्ही सांगा.
हा, तुम्ही बोलला का आत बाहेरनच नाही ते
ऐका की
नाही नाही
तरंगला
अध्यक्ष,
ह्याच्यावर एक एक विषय होतो.
पण हा.
अध्यक्ष याच्यामध्ये विषय विषय असा आहे
अध्यक्ष दोन मिनिटं समजून घ्या आता विषय.
नाही,
की याच्यामध्ये अं, आता पेटवा पण आम्ही रिपोर्टिंग केलं, त्यांना सांगितलं. आता काय आपण केले, इथं खरेदीदारांची संख्या जास्तीत जास्त ठेवली त्याच्यासाठी
हा,
बर.
दर मिळायसाठी कॉम्पिटिशन वाढलं पाहिजे, दर वाढला पाहिजे. आणि सगळ्यांना सांगितलं की जास्तीचा दर वाढवून द्या. आता त्या बाबांची अडचण होती,
आता शंकरराव,
दिलाय दोनशे रुपये दर.
ऐका, बाबांची अडचण होती, ऐका की बाबांची, ऐका की म्हणून म्हणूनच सांगितलं बाबांची
आम्हाला जिल्ह्यातला एक नंबरचा दर आज निघाला पाहिजे, एवढं पाहिजे.
मग पुण्याचं अठराशे,
अडचण, ऐका की
सुभाषराव हसू नका.
पुण्याचं अठराशे ना आपल्या इथं अकराशे आहे की एक नंबर जिल्हा नाही.
बाबांची अडचण होती, म्हणणं होतं की मयूरला बोलून दिलं जाणार नाही, तर त्यांना सांगितलं की पुन्हा लिलाव सुरू होतील, मयूरला बोलू दिलं जाणार आहे, असं काय होणार नाही,
कांद्यात बागले वावर इतकीच आम्ही, काळजी कर नका. पैसे लईच खर्च आहे आम्हाला, काळजी कर नका. आम्ही जमीनवाले.
मयूरला घ्यायला पूर्ण अधिकार आहेत.
दिलेच नाही तर बाहेर.
दर मिळणार.
मार्केट कमिटी फलटण फलटण बाजार समितीमध्ये काही व्यापाऱ्यांच्यावर लिलावाच्या अनुषंगाने शेतकऱ्यांनी आक्षेप घेतला होता आणि माझी व्यापारी बांधवांना विनंती आहे, जो आमचा कष्टकरी शेतकरी बळीराजा आहे तो ऊन, वारा, पाऊस ह्या सगळ्या आसमानी सुलतानी संकटाशी सामना करून हे पीक आणतो आणि हे पीक आणल्याच्या नंतर विकण्याची जबाबदारी ज्या वेळेला तुमच्यावर येते त्यावेळेला तुम्हाला थोडीशी जाणीव ठेवून तुम्ही काम करायला पाहिजे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. आम्ही शेतकऱ्याची पोरं म्हणून आम्ही आवर्जून सांगतो की माझी आई जगाची अन्नपूर्णा, माझा बाप जगाचा अन्नदाता. परंतु ह्या अन्नदात्याला जर चिरडण्याचं पाप या ठिकाणी कोण करणार असेल तर त्याला परमेश्वर सुद्धा माफ करणार नाही. मी ह्या फलटण बाजार समितीच्या आवारातील सर्व व्यापारी बांधवांना शेतकऱ्याच्या वतीनं आव्हान आणि विनंती करतो, उद्याच्या काळ या धनुभाऊ उद्याच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या जो जो माल बाजार समितीत येईल त्याला उच्चांकी दर पाहिजे. जी बीट पद्धत तुम्ही करताय, काही व्यापाऱ्याच्या आडतीवर इतर व्यापाऱ्यांना बोलू दिलं जात नाही, अशाही तक्रारी आहेत. यापुढं जर कोणत्या व्यापाऱ्याने अशा प्रकारचं त्या ठिकाणी कृत्य केलं तर त्या व्यापाऱ्याच्या त्या दुकानाला टाळं ठोकण्याचं काम शेतकऱ्याच्या बाजूच्या फलटण तालुक्यातील सगळ्या संघटना करतील, हे आक्रमकपणे आणि आवर्जून सांगतो. शेतकरी जगला पाहिजे, जो जगाचा अन्नदाता पोशिंदा आहे तो शेतकरी जगला पाहिजे आणि शेतकरी जगावण्याच्या करता शेतकऱ्याच्या पिकाचं मूल्य त्या मूल्याचं, त्या पिकाचं मूल्यमापन करण्याची जबाबदारी ज्या वेळेला तुमच्यावर येते त्यावेळेला निश्चितपणानं तुम्ही त्या शेतकऱ्याच्या कष्टाची आठवण ठेवून ते मूल्यमापन करा. आज या ठिकाणी बघितलं, शेतकरी लहान लेकरागत प्रत्येक पिकाला जपतो. आज इथं बघितलं कांद्याची अवस्था तर सगळी कांद्यावरून चाललेत. अरे हा कांदा पुढे जाऊन कोणतरी खाणार आहे, त्याला शेतकऱ्याने पोटच्या पोरासारखा जपलेला आहे. आणि म्हणून जे जपलेलं आहे, जे वाढवलेलं आहे, जे ऊन वारा पावसाची तमा न बाळगता पीक आणलेलं आहे त्याला चांगला दर देण्याची परंपरा ह्या मार्केट कमिटीतल्या सगळ्या व्यापाऱ्यांनी ठेवावी. अन्यथा निश्चितपणानं या पुढच्या काळामध्ये शेतकरी संघटना सगळ्याच तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या बाजूचे सगळीच मंडळी असतील, शेतकऱ्यांच्या मागं आम्ही ठाम आहोत. आणि दुसरं, मी तालुक्यातल्या शेतकरी बांधवांना आवाहन करतो की आपल्याला जर काय कुठं अन्याय झाल्याची भावना झाली तर निश्चितपणाने आमच्याशी संपर्क करा. तुमच्या त्या ठिकाणी अडचणीला आम्ही लगेच धावून येणार आहे, कारण आम्ही शेतकऱ्याची पोरे, आमचा जन्म व्यापाऱ्याच्या अदानी अंबानीच्या घरात झाला नाही, आमचा शे- शेतकऱ्याच्या घरात जन्म झालेला आहे. म्हणून व्यापाऱ्यांनी एक लक्षात ठेवायचं, मार्केट कमिटीच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा तेच लक्षात ठेवलं पाहिजे की जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचे दर फलटण तालुक्यातल्या शेतकऱ्यांना देण्याच्या करता आपलं काम राहिलं पाहिजे. आणि उद्याच्या काळात ते तसं कर
आलो.
ती तेराशे, अकराशे, नऊशे, हा काय काय थायलं दीडशे रुपये माझ्या व्हिडिओ केलंय, दोनशे रुपये थैली, दोनशे रुपये.
फोन करतो.
मी म्हणत नाही त्यांनी वाईट आहे, पण दोनशे रुपये थै मार्केट काढले, दोनशे
काय अडचण आहे साहेब, कशामुळे?
अध्यक्ष
मला सांगा.
येतंय
विषय काय झाला सांगतो,
हा हा
काय सांगा?
थांबा पाहुणं दोन मिनिटं.
हा हा हा
नाही नाही, दोनशे रुपये मिळतंय काय सांगा शेतकऱ्याला?
मयूर कुठे? थांबा दोन. मयूर शेट इकडे या.
मयूरचा विषय नंतर राहू द्या. पुण्याचं मार्केट अठराशे, कोल्हापूर अठराशे आणि आपल्या इथं तेराशे,
तसं नाही तसं नाही.
नाही नाही, ऐका ना ऐका ना, इथलं इथले जे सगळे व्यापारी मंडळी आहेत का नाही,
अकराशे, बाराशे.
हा
तर शेतकरी दिवसभर रातून दिवसा जो कष्ट करतो, तो माल पिकवतो, घाम गाळतो, ते सगळं विकायला तुमच्या जबाबदारीवर तुमच्या विश्वास ठेवून देतो. तुम्ही तालुक्यातले व्यापारी तालुक्यातले, तुम्ही व्यापाऱ्यांचा फायदा, तुम्ही आपल्या शेतकऱ्यांचा फायदा करायचा का बाहेरच्या व्यापाऱ्यांचा करायचा?
मी बाहेरचेच करते.
हा
ऐका, शेतकऱ्यांचाच फायदा होणार संस्थेत.
कसं
हा
तुम्ही शेतकऱ्यांना मदत केली
अकराशे रुपये गेल्यावर
मग दरच तुम्ही देत
पाहिजे तालुक्यात.
शंभर टक्के
नाही ना.
नाही ना, नऊशे रुपये गेल्यावर
शेतकऱ्यांची मदत
नऊशे रुपयाने फायदा कसा होईल शेतकऱ्यांचा?
शेतकऱ्यांचा फायदा.
ऐका,
असं होतंय. नाही
नाही नाही नाही नाही, कांदा
आज विषय काय झालाय?
तेराशे चौदाशेच्या वर जायचंच नाही अशी मी ठरतोय
ऐका की नाही नाही नाही,
असं नाही जमणार ना,
अगोदर, मग असं का म्हण
अहो ऐका की खलाट साहेब ऐका, ह्यांचं काय
असं नाही जमणार. एक लक्षात ठेवा.
थांबा थांबा थांबा,
बाहेरचे लांब आहे त्यांनी
हा हा
मुद्दा सुरुवात काय येते सांगा मयूर शेठ.
ला लायसन बद्दल काही विषय नाहीये, बोलायला सांगितलंय नाही, आपण बोलणार आहे.
बर बर
निलावला काय असेल ते.
थांबा थांबा, ऐका, आज काय झालं
नाही नाही, आमचं मत काय आहे?
आणि आणि दुसरं आणि दुसरी गोष्ट ऐकून घ्या,
सांगतो तुम्हाला.
हा,
बाहेरच्याच व्यापारी जसे क्वालिटी आहे तसे दर निघणार आहे, त्यात काही कोणी खाऊचाव असं काही संबंध नाहीये.
पुण्याच्या व्यापाऱ्या. हा
एक लक्षात ठेवा, सगळ्यात महत्वाचं.
कोणाचं एक मिनिट ऐकून घ्या, कोणाचाही मतभेद काही तसला नाहीये.
नाही नाही ऐका, सगळ्यात त्याच्या पुढचं सांगतो. शर्ट नसला जगल, मोबाईल नसला जगल, चप्पल नसला जगल, अन्न नसलं ना माणूस जगणार नाही.
कोण जागणार नाही, नाही जागणार, नाही जागणार.
शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. आमच्यावर फक्त काय
आणि तुम्ही सगळे शेतकरीच आहे.
आम्ही पण शेतकरी आहे, आम्ही पण शेतकरी आहे,
झालंय, आमच्या शेतकऱ्याची अवस्था बघा. शेतकरी कुठे गेला आपलं? पोटन पाट कधी एक झाली कळलं नाही, कष्ट करून कष्ट करून.
आम्ही बी आम्ही बी शेत आम्ही बी शेतकरी आहेत, काय अडचण नाही, तसली काय अडचण नाही.
नाही ना, तुमच्या चेहऱ्यावर शेतकरी वाटत नाही, गोरा गोमटा चेहरा मस्त पैकी आहे, चमचमीत दिसताय तुम्ही.
आहे शेतकरी, गोरा असला थोडी झालं की शेतकरी नाही.
त्यामुळं आमची विनंती आहे सगळ्या व्यापारी बांधवांना की फलटण बाजार समितीत चांगला दर कसा आपल्याला देता येईल अशी आमची विनंती आहे.
आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सहकार्य करा.
तुम्ही सगळे जवळचे आहात आमच्या, तुमचा विश्वास आहे शेतकऱ्यांचा, म्हणूनच तुमच्याकडे आम्ही येतोय, बरोबर.
हॅलो,
फक्त शेतकऱ्याच्या मालाला जास्तीचा दर देण्याकरता आपण सर्व फलटण मार्केट कमिटीतील व्यापाऱ्यांनी प्रयत्न करावेत आणि तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आपण न्याय द्यावा अशी आमच्या सगळ्या संघटनांची आणि शेतकऱ्यांची मागणी आहे.
शेतकरी एकजुटीचा
शेतकरी एकजुटीचा.
आणि तुम्ही पण व्यापाऱ्यांनी सगळ्या फलटण तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सहकार्य करा.
आता
आजचा विषय काय तुम्हाला सांगतो.
आता निलेशराव तुम्ही तुम्ही बोला आता, आता बोला.
आज विषय काय झाला, गेले सात आठ वर्षे मयूर शेठ आपल्याकडे खरेदीला आहेत, पर त्यांना लायसन नाही.
बर बर हम्म हम्म
तर मार्केट कमिटीच्या वतीने आज त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही कुणाच्या तरी अंडर माल घ्या.
बर
आज लायसन यांचं आहे तर ह्यांच्या अंडर तुम्ही माल घेऊ शकता, तुम्ही नेला बोलू शकता,
माल घेऊ शकतो,
हम्म हम्म हम्म
पण तुमच्या नावावर नाही, ह्यांच्या नावावर.
बरोबर आहे का? प्रोटोकॉल
हा निर्णय आहे. शेतकऱ्यांचा गैरसमज आज काय झालाय की मयूरला खरेदी करून देत नाहीत, पण असं काही नाही. मयूरला खरेदी करायला अधिकार
नाही नाही,
नाही नाही विषय
पूर्णपणे आहेत.
निलाव चालताना त्यांना बोलता आलं नाही.
नाही नाही नाही
आहे इथं या तुम्ही पुढे या.
निलाव चालताना यांना बोलता आलेले नाही.
या पुढे या भाऊ.
आलाय बोलता का नाही तुम्ही सांगा.
तुम्ही बोलला का आत बाहेरनच नाही
नाही, ते बोलतील की बोलतील.
नाही नाही
शेतकऱ्यांना.
अध्यक्ष
ह्याच्यावर एक एक विषय होतो.
हा,
अध्यक्ष याच्यामध्ये विषय विषय असा आहे
अध्यक्ष दोन मिनिटं समजून घ्या आता विषय.
नाही
की याच्यामध्ये आता पिटवा पण आम्ही रिपोर्टिंग केलं, त्यांना सांगितलं. आता काय आपण केले, इथं खरेदीदारांची संख्या जास्तीत जास्त ठेवली त्याच्यासाठी दर मिळायसाठी कॉम्पिटिशन वाढलं पाहिजे, दर वाढला पाहिजे.
हा
आणि सगळ्यांना सांगितलं की जास्तीचा दर वाढवून द्या. आता त्या बाबांची अडचण होती,
आता शंकरराव
दिलाय दोनशे रुपये दर,
ऐका, बाबांची अडचण होती, ऐका की बाबांची ऐका की म्हणून म्हणूनच सांगितलं बाबांची
आम्हाला जिल्ह्यातला एक नंबरचा दर आज निघाला पाहिजे, एवढं पाहिजे.
मग पुण्याचा अठराशे,
अडचण, ऐका की
सुभाषराव हसू नका.
पुण्याचा अठराशे ना आपल्या इथं अकराशे आहे की एक नंबर जिल्हा नाही.
बाबांची अडचण अशी म्हणणं होतं की मयूरला बोलून दिलं जाणार नाही, तर त्यांना सांगितलं की पुन्हा लिलाव सुरू होतील, मयूरला बोलू दिलं जाणार आहे, असं काय होणार नाही.
कांद्यात बागले वावर इकतोच आम्ही, काळजी कर नका. पैसे लईच खर्च आहे आम्हाला, काळजी कर नका. आम्ही जमीनवाले,
मयूरला घ्यायला पूर्ण अधिकार आहेत,
दिलंच नाही तर बाहेर
दर मिळणार आणि मयूर आज तुम्ही तुम्ही मयूर आज दाखवून द्या की जास्तीत जास्त दर आता या संघटनेचे पण पदाधिकारी आहेत.
आहेत का नाही सांगा नाही. हा, ऐका तुम्ही. हा हा ती स्वतः आले नाहीत, विचारा तुम्ही,
नाही नाही नाही, तुम्ही सारवा सारवी करू नका.
नाही नाही हे झालंय बरं का
स्वतः विचारा.
उडत्या पाखराचे पका मारणारा माणूस आहे.
बरं का साहेब, काय झालंय, दहा जण एका बाजूचे आणि एकटाच एका बाजूचा आहे, त्याच्यामुळे ते विषय झालाय.
हा, तुम्ही काय शिकवताय? हा, ज्याला नांदती त्याला नांदून
अहो तुमच्या एकट्यामुळे आम्ही आलो ना, तुम्ही काय काळजी करता?
तसं नाही, तुमच्यासाठी नाही म्हणत.
देत नाही तुम्ही.
आता मयूर शेटला काय जणांचा दबाव बी असणार आहे,
असली चाप तुमची सगळ्यांची.
अध्यक्ष
हा,
शंभर टक्के दबाव असणार आहे.
अध्यक्ष सुरळीत विषय आहे, काही नाही प्रॉब्लेम.
हे कशाला
नाही नाही, जो
अध्यक्ष
शिकवताय मला?
माणूस मागाशी बोलत होता तो आता
थोडा वेळ थांबा.
हा ऐका
बोलता म्हणलं काय समजायचं.
करा.
डायरेक्टर.
सकाळीच फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य कार्यालयात आमची खरेदीदारांबरोबर बैठक झाली आणि खरेदीदारांबरोबर बैठक घेत असताना काही खरेदीदारांच्या मागण्या होत्या की ज्या लोकांना लायसन असेल किंवा नसेल त्या लोकांना खरेदीमध्ये सहभाग घेता यावा, खरेदीदारांची संख्या वाढली पाहिजे, इथं कॉम्पिटिशन वाढलं, बिडिंग वाढलं पाहिजे आणि चांगलं राहिलं पाहिजे, हे खरेदीदारांमधूनच मागणी सकाळी. तर त्याच्यावर ह्याच्या आधी पण ज्यांना लायसन नाही त्यांना पण खरेदीदार खरेदीमध्ये सहभाग घेत येत होता आधी पण, आणि आजही आम्ही त्यांना सांगितलं की तुमची कुठलीही गैरसोय होणार नाही, तुम्हाला थेट खरेदीत सहभाग घेता येईल. आणि बाजार समितीचे जे काही नियम आहेत ते पण आम्ही त्यांना सांगितले. विशेषतः मयूर गुजरातींचं त्याच्यामध्ये की हे आमचा डेडलॉक, मयूर गुजराती हे दर आहेत, व्यापारी आहेत, तर ते पण अडचण सोडवली. ते सगळं झाल्यानंतर प्रत्यक्ष इथं लिलाव सुरू झाले. आता लिलाव सुरू झाल्यानंतर काही लोकांना इथं काही लोकांना असं वाटलं की मयूरला लिलावात बोलू दिलं जात नाही.
शेतकऱ्यांना.
हा, काही शेतकऱ्यांना असं वाटलं. तर आम्ही आम्ही त्या शेतकऱ्यांच्या समोरच सांगितलं की मयूरचं आणि सकाळी बाजार समितीच्या दालनात झालेल्या बैठकीमध्ये मयूर सकाळीच आम्ही सांगितले की तुम्ही लिलाव घ्या. आता त्यांना बोलू दिलं जा- दिलं नाही असं ज्यावेळेस आम्हाला शेतकऱ्यांच्या मधून कळलं, त्यावेळेस आम्ही पुन्हा फेर लिलाव घेण्याचं नियोजन केलं या ठिकाणी. आता इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आणि इतर संघटनांचे पण पदाधिकारी अ, इथं आहेत, तर पुन्हा फेर लिलाव घेतले आणि सगळ्या व्यापाऱ्यांना आपण आवाहन केले, इथं आधीच थोडासा वेळ जास्त झाला आहे, तर स सगळ्याच शेतकऱ्यांचा जो माल आहे त्याला जास्तीत जास्त जसा दर मिळेल तेवढं देण्याचे नियोजन करा, असं आपण ऑलरेडीच बाजार समितीच्या वतीनं त्यांना सूचना दिल्यात. आणि मगाशी कोणतरी म्हणलं की लोणंद मार्केट कमिटीपेक्षा शेतमालाचे इथं दर कमी आहे, तर त्यांना आम्ही काल सांगतो की लोणंदचे तेराशे रुपये दर होते, तर पंधराशे एक्कावन्न पर्यंत मगाशी काहीतरी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.